नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली एकशे सदोतीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी आवक आलेली तीनशे एकोणीस क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक आलेली वीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली पाच हजार सातशे एकसष्ट क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.